MMR मध्ये सत्तेच्या चाव्या कुणाकडे? शिंदेंची नाकेबंदी, भाजप MMR मध्ये सक्रिय. MMR साठी भाजपची रणनीती काय? राज्यातील 29 महापालिकांपैकी 9 महापालिका मुंबई महानगर क्षेत्रात येतात. अशातच गेल्या काही वर्षांमध्ये या महापालिका क्षेत्रात बदललेल्या राजकीय गणितांमुळे सर्वच पक्षांनी MMR कडे लक्ष वेधलंय. ठाण्यात युतीच्या जागा वाटपात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा शब्द प्रमाण मानणाऱ्या भाजपनं MMR मध्ये मात्र एक हाती सत्ता मिळवण्यासाठी कंबर कसली आहे. MMR मध्ये कोणत्या पक्षाचे किती आमदार आहेत पाहूयात. वसई विरार महापालिका क्षेत्रातील वसई विधानसभा आणि नालासोपारा विधानसभेवर भाजपचं तर बोईसर विधानसभेवर शिंदे सेनेचं वर्चस्व आहे. नवी मुंबई महापालिकेतील ऐरोली आणि बेलापूर विधानसभेत भाजपचे आमदार सत्तेत आहेत. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात डोंबिवली कल्याण पूर्व विधानसभेवर भाजपचं वर्चस्व आहे, तर कल्याण पश्चिम आणि कल्याण ग्रामीणमध्ये शिंदे सेनेचं वर्चस्व आहे. मीरा भाईंदर महापालिकेत भाईंदरमध्ये भाजपचं तर ओवळा माजिवडा मतदारसंघात शिंदे सेनेची सत्ता आहे. उल्हासनगर महापालिकेतील उल्हासनगर विधानसभेत भाजपची तर अंबरनाथ विधानसभेत शिंदे सेनेची सत्ता आहे. भिवंडी निजामपूर महापालिकेतील भिवंडी पश्चिम विधानसभेत भाजपची तर भिवंडी पूर्वेला समाजवादी पक्षाचा आमदार आहे. पनवेल महापालिकेत भाजपचं वर्चस्व आहे. 1 लाख कोटींचं वार्षिक बजेट असलेल्या या 9 महापालिकांच्या आर्थिक नाड्या आपल्या हाती ठेवण्यासाठी महायुतीसह ठाकरे बंधू आणि काँग्रेसनंही जोर लावलाय. कोणत्या महापालिकांचं किती बजेट आहे पाहूयात. मुंबई महापालिकेचं 74,427 कोटींचं बजेट आहे, तर 81,000 कोटींच्या ठेवी आहेत. नवी मुंबई महापालिकेचं 5,709 कोटींचं बजेट आहे, तर 5,500 कोटींचं फिक्स डिपॉझिट आहे. ठाणे महापालिकेत 6,550 कोटींचं बजेट आहे, तर कल्याण डोंबिवलीचा 3,361 कोटींचा अर्थसंकल्प आहे. तर मीरा भाईंदर महापालिकेचं 2,694 कोटींचं बजेट आहे. वसई विरार महापालिकेत 3,926 कोटींचा अर्थसंकल्प आहे, तर उल्हासनगर महापालिकेचं 1,111 कोटींचं बजेट आहे. दुसरीकडे भिवंडी निजामपूर महापालिकेचं 1,097 कोटींचं बजेट आहे, तर पनवेल महापालिकेचं 2,500 कोटींचं बजेट आणि 600 कोटींच्या ठेवी आहेत. दरम्यान याआधी झालेल्या महापालिका निवडणुकीत MMR क्षेत्रातील 9 पैकी 3 महापालिकांवर शिवसेना, 4 महापालिकांवर भाजप, तर राष्ट्रवादी आणि हितेंद्र ठाकूरांची बविया यांची प्रत्येकी एका महापालिकेवर सत्ता होती. त्यामुळे ठाण्यातील जागा वाटपात तडजोड स्वीकारताना भाजपनं शिंदे सेनेची कोंडी करत MMR मधील 8 महापालिकांवर लक्ष केंद्रित केलंय. आता या महापालिकांवर कुणाचा महापौर बसणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Report, Saam TV news.